आवडे मॅडमनी एक सांगितलं की मागच्या दौऱ्यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये जेवढ्या तक्रारींचं प्रमाण होतं त्यापेक्षा यावेळेस तक्रारींचं प्रमाण वाढलेलं आहे. आता याकडे बघण्याचे दोन दृष्टिकोन असू शकतात. एक म्हणजे पहिल्या दौऱ्यामध्ये तुमच्या उपस्थितीमध्ये ज्या काही सुनावण्या झाल्या त्याच्यामध्ये कदाचित पॉझिटिव्ह रिझल्ट काही महिलांना, आमच्या भगिनींना मिळालेले असणार आहेत आणि त्यामुळे दुसऱ्या वेळेस आपण येण्याची काही ताई आमच्या भगिनी वाट बघत असणार आहेत आणि आपल्यासमोर एखादी सुनावणी झाली, एखादा प्रश्न मांडला की त्याला निश्चितच न्याय मिळेल अशी त्यांची खात्री पटलेली असावी. म्हणून व्यवस्थेवरचा विश्वास, व्यक्तीवरचा विश्वास हेही एक मूलभूत कारण असू शकतं की आज मोठ्या संख्येने आमच्या माता भगिनी या ठिकाणी आपल्यासमोर फिर्याद दाखल करण्यासाठी आलेल्या आहेत. मला खात्री आहे की आजच्या या जन जनसुनावणीमध्ये आपण जे पॅनल नियुक्त केलेले आहेत, आपण स्वतः आहात, या सर्व माता भगिनींचं म्हणणं ऐकून घेतील आणि निश्चितच त्यांच्या म्हणण्यानुसार, कायद्यानुसार, नियमानुसार जे त्यांना उचित निर्णय द्यायचा आहे तो दिला जाईल. खरं तर राज्य महिला आयोग ही घटनात्मक संस्था आहे. राज देशामधल्या, आपल्या समाजामधल्या पन्नास टक्के एवढ्या मोठ्या संख्येने असलेल्या एका घटकाला न्याय देणारी ही संस्था आहे. महिला या जवळपास पन्नास टक्के आहेत, परंतु काही आपल्या समाजातल्या अप्रिय गोष्टीमुळे हे पन्नास टक्क्याचं प्रमाण जो निसर्ग राखण्याचा प्र-, प्रयत्न करतो ते राखण्यासाठी आपण प्रतिबंधित करत असतो, त्याच्यामध्ये काही अडचणी आणतो आणि P C P N D P C P N D T सारखा एक चांगला कायदा राज्यांनी केला आणि त्याच्या माध्यमातून हे प्रमाण आपण कायम राखण्यासाठी प्रयत्न करतोय. आमच्याकडचा आरोग्य विभाग आणि इतर सर्व, अ, विभाग, पोलीस विभाग असेल, हे या दृष्टीने निश्चितपणे चांगलं काम करतायत आणि सातारा जिल्हा हा राज्यामध्ये लिंग गुणोत्तराच्या बाबतीमध्ये पहिल्या पाच मध्ये आहे, एवढं मला निश्चित सांगताना बरं वाटतं. कारण, अ, ताई, हा जिल्हा तसा ऐतिहासिक आहे, स्वराज्याची चौथी राजधानी आहे. राजगड, रायगड आणि त्यानंतर जिंजीला राजाराम महाराजांनी तिसरी राजधानी केल्यानंतर शाहू महाराजांनी स्थापन केलेली ही चौथी राजधानी आहे. परंतु आधुनिक काळामध्ये सुद्धा महिलांना न्याय देणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीमाईंची ही जन्मभूमी आहे. महात्मा फुलेंचं पण मूळ गाव या जिल्ह्यात आहे असा आपला दावा आहे आणि हे सगळे प्रागतिक विचार असलेल्या महान व्यक्तींची, नेत्यांची भूमी आहे. म्हणून या ठिकाणचा प्रत्येक व्यक्ती हा पुढारलेल्या विचारांचा आहे आणि त्याचमुळे कदाचित प्रशासनावर कमी ताण असेल आणि, अ, लिंग गुणोत्तरासारखा प्रश्न असेल किंवा महिलांच्या अत्याचारांचा प्रश्न असेल, हे इतर काही भागांच्या तुलनेने या भागामध्ये कमी असतील, परंतु याचं प्रमाण हे निश्चितपणे दखल घेण्यायोग्य आहे आणि जे काही असेल त्यांची दखल घेण्याचं कर्तव्य प्रशासक म्हणून माझंही आहे, आपणा सर्वांचं आहे. आणि या ठिकाणी उपस्थित झालेल्या आणि उपस्थित नसलेल्याही सर्वांच्या प्रश्नांची आपण निश्चितपणे दखल घेऊया. आणि मूळ जो उद्देश आहे राज्य महिला आयोगाचा किंवा प्रशासन म्हणून आपणा सर्वांचा, तो मै-, तो म्हणजे महिलांचं सबलीकरण करणं, राज्य शासनाच्या या दृष्टीने असलेल्या सर्व योजनांची यथायोग्य अंमलबजावणी करणं, त्या माध्यमातून महिलांना एक आत्मविश्वास मिळवून देणं आणि त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना सुरक्षा आणि सन्मान या दोन गोष्टी मिळवून देण्याचं काम आपल्या सर्वांच्या माध्यमातून निश्चितपणे होणार आहे. परंतु या सगळ्या कार्यकालावधीमध्ये, कामकाजाच्या ह्याच्यामध्ये आजही समाजामध्ये काही विकृती आहेत आणि या विकृती समाजामधल्या महिलांच्यावर काही अत्याचार करत असतात, काही अप्रिय घटना त्यांच्या बाबतीत होत असतात. परंतु मी आपल्याला विश्वास देतो, खात्री देतो की अशा विकृतींना वेळीच ठेचण्याचं, त्यांना वेगळं पाडण्याचं, त्यांना कायद्याच्या समोर हजर करण्याचं आणि कायद्यानुसार मिळणारी महत्तम शिक्षा त्यांना देण्याचं काम आमचे जिल्हा पोलीस अधीक्षक आणि त्यांचे सर्व सहकारी, मी आणि माझे सर्व सहकारी निश्चितपणे करू. आणि या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व माता भगिनींना एवढंच मी आश्वस्त करतो. पुन्हा एकदा राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा, सदस्य सचिव आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं पुनश्च एकदा स्वागत करतो. या ठिकाणी उपस्थित राहिल्या, राहिलेल्या सर्व महिलांचंही स्वागत करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.